मेष राशी 2025 तुमच्यासाठी 15 महत्त्वाच्या गोष्टी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 2025 हे वर्ष मेष राशीच्या व्यक्तींसाठी भरपूर संधी आणि आव्हानांनी परिपूर्ण असेल. ग्रहस्थितीचा विचार करता गुरु ग्रहाच्या सकारात्मक प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात प्रगती, यश आणि स्थैर्य दिसून येईल. मात्र शनीच्या स्थितीमुळे काही क्षेत्रांत संयम आणि मेहनतीची आवश्यकता भासेल. 2025 मध्ये तुम्हाला महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये होणाऱ्या बदलांबद्दल आपण आज माहिती पाहूया. 1. करिअरमध्ये प्रगती. 2025 मध्ये तुमचं करिअर उजळेल. नवी नोकरी, प्रमोशन आणि महत्त्वाच्या प्रोजेक्ट्समध्ये सहभागी होणार असल्याचे संकेत आहेत. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर नवीन भागीदारी किंवा प्रॉडक्ट लॉन्चसाठी ही योग्य वेळ आहे. मे, जून हा कालावधी विशेषतः फलदायी असेल. निर्णय घेताना धीर धरावा. नवीन कौशल्य आत्मसात करण्यासाठी अभ्यासक्रम किंवा प्रशिक्षण घ्या. 2. आर्थिक स्थैर्य आणि गुंतवणूक. वर्षाच्या सुरुवातीला आर्थिक स्थिती स्थिर राहील, पण जुलै, ऑगस्ट नंतर मोठी आर्थिक वाढ होणार आहे. जर तुम्ही संपत्ती किंवा शेअर्समध्ये गुंतवणूक करत असाल तर अभ्यासपूर्वक निर्णय घ्या. घर खरेदी किंवा वाहन खरेदीसाठीही हे वर्ष चांगले आहे. अनावश्यक खर्च टाळा. फसव्या योजनांपासून सावध राहा. 3. आरोग्याची काळजी. आरोग्याच्या बाबतीत वर्षाच्या पहिल्या सहामाहीत विशेष काळजी घ्यावी लागेल. शारीरिक थकवा आणि मानसिक तणाव वाढू शकतो. नियमित व्यायाम, योग आणि ध्यान करण्याचा सल्ला आहे. आहारात पोषणमूल्य असलेले पदार्थ समाविष्ट करा. जुन्या व्याधींवर वेळेत उपचार करा. 4. प्रेमसंबंध आणि विवाहित जीवन. प्रेमसंबंधांमध्ये सुसंवाद राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर जोडीदारासोबत तुमचे नाते आणखी दृढ होईल. अविवाहितांसाठी एप्रिल आणि सप्टेंबर हे महिने विवाहासाठी अनुकूल आहेत. नात्यांमध्ये विश्वास ठेवावा. संवादामध्ये पारदर्शकता ठेवा. 5. कौटुंबिक जीवन. कुटुंबामध्ये आनंददायक वातावरण राहील. वडीलधाऱ्या व्यक्तींकडून मार्गदर्शन मिळेल. तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवता येईल, ज्यामुळे नाती आणखीन मजबूत होतील. कुटुंबातील सदस्यांच्या भावनांचा आदर करा. घरातील वाद टाळण्यासाठी संयम ठेवा. 6. प्रवासाचे योग. 2025 मध्ये प्रवासाच्या संधी वाढतील. तुम्ही व्यवसाय, शिक्षण किंवा मनोरंजनासाठी देशांतर्गत किंवा आंतरराष्ट्रीय प्रवास करू शकता. हा प्रवास तुमच्यासाठी आनंददायक आणि फलदायी असेल. प्रवासाचे योग्य नियोजन करा. गरजेपेक्षा जास्त खर्च टाळा. 7. व्यवसायातील संधी. व्यवसायासाठी हे वर्ष चांगले आहे. नवीन बाजारपेठा शोधणे, उत्पादन घडवणे किंवा नवीन भागीदारीचा विचार करणे फायदेशीर ठरेल.
एप्रिल मे हा व्यवसाय वाढीसाठी उत्तम कालावधी आहे. व्यवसायात कोणतेही मोठे निर्णय घेताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जुने वाद मिटवून व्यावसायिक संबंध सुधारावेत. 8. विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. विद्यार्थ्यांसाठी 2025 हे वर्ष प्रगतिकारक ठरेल. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळणार आहे. स्पर्धा परीक्षांमध्येही यश मिळण्याची शक्यता आहे. अभ्यासावर लक्ष केंद्रित ठेवा. वेळेचे योग्य नियोजन करा. 9. आध्यात्मिकता आणि मानसिक शांती. 2025 मध्ये तुम्हाला आध्यात्मिकतेकडे ओढ जाणवेल. ध्यान, योग आणि धार्मिक स्थळांना भेट देऊन तुम्ही मानसिक शांतता अनुभवू शकता. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. नियमित ध्यानधारणा करा. 10. संपत्ती आणि मालमत्ता. घर, जमीन किंवा वाहन खरेदीसाठी हे वर्ष शुभ आहे. जर तुम्हाला जुनी मालमत्ता विकायची असेल तर या वर्षात तुम्ही ती विकू शकता. तुम्हाला योग्य किंमत मिळेल. कायदेशीर कागदपत्रे व्यवस्थित तपासा. मालमत्तेसंबंधी कोणताही निर्णय घेताना सल्लागाराशी चर्चा करा. 11. सामाजिक मान सन्मान. तुमच्या कामगिरीमुळे समाजात मान आणि प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घेण्याच्या संधी मिळतील. नम्रता आणि प्रामाणिकपणाने काम करा. इतरांच्या मदतीसाठी पुढे या. 12. नवीन कौशल्य शिकणे. 2025 मध्ये नवीन कौशल्य शिकण्यासाठी प्रयत्न करा. टेक्नॉलॉजी, मार्केट किंवा तुमच्या कामाशी संबंधित नवीन कौशल्यांवर भर द्या. स्वतःसाठी लहान उद्दिष्टे ठेवा. सतत शिकण्याचा प्रयत्न करा. 13. संबंध सुधारणा. जुने मित्र, सहकारी किंवा नातेवाईकांशी तुटलेले संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत संबंधांमध्ये सुधारणा होईल. मतभेद सोडवण्यासाठी संवाद साधा. माफ करण्याचा प्रयत्न करा. 14. जोखमींचे व्यवस्थापन. वर्षाच्या मध्यात काही क्षेत्रांमध्ये अपेक्षित आव्हाने येतील. संयम बाळगून आणि चांगल्या नियोजनाने तुम्ही या समस्या सोडवू शकता. कोणताही निर्णय घाईगडबडीत घेऊ नका. जोखीम व्यवस्थापनासाठी तज्ज्ञांची मदत घ्या. 15. आशावादी दृष्टिकोन. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तुम्हाला कोणत्याही अडचणींवर मात करता येईल. स्वतःवर विश्वास ठेवा आणि कठीण प्रसंगात हार मानू नका. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. नेहमी चांगल्या शक्यतांकडे लक्ष द्या. 2025 हे वर्ष मेष राशीच्या व्यक्तींसाठी प्रगती, संधी आणि आनंद घेऊन येईल. योग्य नियोजन, मेहनत आणि संयम यांच्या मदतीने तुम्ही हे वर्ष यशस्वीपणे घालवू शकता. ते तुमच्या हातामध्ये आहे आणि हे वर्ष तुम्ही स्वतःच्या मेहनतीवर यशापर्यंत घेऊन जा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.